या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, Solapur.
Solapur railway station परिसरात आज रात्री एका संशयित बॅगेमुळे एकच खळबळ उडाली. या घटनेने काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. Solapur railway station समोरील परिसरात आज सोमवारी रात्री 7:30च्या सुमारास एका दुकानासमोर बराच वेळ ठेवलेली एक बॅग नागरिकांच्या नजरेस पडली. ही बॅग संशयास्पद वाटल्याने स्थानिकांनी तातडीने 112 या आपत्कालीन क्रमांकावर संपर्क साधून पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षेच्या दृष्टीने परिसराची कसून पाहणी करण्यात आली आणि संशयित बॅगेची तपासणी करण्यात आली. प्राथमिक तपासात बॅगेत कपडे, पावडर आणि इतर किरकोळ साहित्य आढळून आले. काही वेळ या बॅगेत बॉम्ब असल्याची अफवा पसरली होती, परंतु पोलिसांच्या तपासात कोणतेही स्फोटक साहित्य आढळले नाही. सध्या ही बॅग कोणाची आहे आणि ती तिथे कशी आली याचा शोध पोलीस घेत आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते, परंतु पोलिसांच्या तपासानंतर परिस्थिती नियंत्रणात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an